आताच डॉक्टरांनी इथं सांगितलं की त्यांची शुगर ड्रॉप झालेली आहे, शुगर कमी झाली आहे. आणि तुम्ही विचार करा, हीच अवस्था, हीच परिस्थिती जर तुमच्या आमच्या घरातल्या एखाद्या व्यक्तीवर आली तर आज आपली काय परिस्थिती होईल? त्यांच्याही मागं त्यांचं कुटुंब आहे. तुमच्यासाठी, आमच्यासाठी, आपल्या सर्वांसाठी आज ते इथं उपोषणाला दीपक भाऊ इथं बसलेले आहेत. त्यांचा व्यक्तिगत याच्यामध्ये काय स्वार्थ आहे? आज कुणासाठी ते इथं बसलेले आहेत? तर सबंध महाराष्ट्रामधल्या डोंगरदऱ्यामध्ये, गावखेड्यामध्ये राहणाऱ्या आपल्या सगळ्या बांधवांच्यासाठी आज ते इथं बसलेले. काय मागणी आहे त्यांची? तर आपल्या हक्काचं जे आरक्षण आहे त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, ही इतकीच त्यांची मागणी आहे. मी इथं अंमलबजावणी मुद्दामून म्हटलं, कारण आपल्याला घटनेनेच ते आरक्षण दिलेलं असताना ते आज आपल्यापासून हिरावून घेण्यात आलेलं आहे. आणि याचं एकमेव कारण आहे आपण जागरूक नाही. आज इथं उज्ज्वलाताई आलेले आहेत, आमचे माजी आमदार वडकुते साहेब इथं आहेत, रामनाथ मंडलिक साहेब आहेत इथं, प्रकाशराव नाईक आलेले आहेत हिंगोलीहून, अनेक मंडळी आहेत, राऊत साहेब समोर बसलेले आहेत. वेगवेगळ्या भागातून महाराष्ट्रातून लोक इथं जमतायत. पण ज्या महाराष्ट्रामध्ये आपण म्हणतो की आम्ही दोन नंबरचा समाज आहोत, म्हणजे जनसंख्येच्या दृष्टीनं दोन नंबरचा म्हणत असताना आज आपण इथं जर पाहिलं तर ही संख्या पुरेशी नाहीये. तुम्हाला असं वाटतं का की तुम्ही घरी बसायचं आणि या एका माणसाने किंवा या बाकीची जी माणसं आज इथं जमली आहेत त्यांनीच फक्त तुमचा लढा लढावा? तर असं होणार नाही. तुम्हाला जर खरोखर आपल्या भविष्यात आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी जर आपल्याला हे आरक्षण मिळवायचं असेल, त्यांचं भविष्य उज्ज्वल करायचं असेल, तर आज प्रत्येकाला, महाराष्ट्रातल्या प्रत्येक बांधवाला हा माझा लढा आहे, हा माझ्यासाठीचा लढा आहे म्हणून आज इथं कुठेतरी उतरलं पाहिजे असं मला वाटतं. इथे या सर्वांनी सांगितलं, इतिहास नक्कीच आपला गौरवशाली होता, पण जसा इतिहास गौरवशाली होता तसा आपल्याला वर्तमान घडवायचंय, भविष्य सुद्धा घडवायचंय आणि त्यासाठी आपल्या हक्काच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला मिळाल्या पाहिजेत का नको? आज आपण वेगवेगळ्या पक्षामध्ये, गटातटामध्ये विभागलेलो आहे. समाजाच्या आधी पक्ष आपण बघतो, याच्यामुळे आज आपल्याकडे दुर्लक्ष केलं जातंय, हे लक्षात ठेवा प्रत्येकाने. मी कुठल्या जातीचं नाव घेणार नाही, पण मागच्या काही काळामध्ये आपण काही आंदोलनं या महाराष्ट्रामध्ये पाहिली आणि कशा पद्धतीनं त्यांनी या सरकारला गुडघ्यावर आणलं, ह्याच्यातून कुठेतरी आपण काहीतरी शिकलं पाहिजे आणि संपूर्ण ताकदीनं आपण इथं जमलं पाहिजे. बरं, हे निर्णय घेण्याचं कुणाकडे जबाबदारी आहे तर शासनाकडे आहे. मागच्या दहा वर्षापूर्वी दोन हजार चौदा मध्ये आत्ताचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी आपल्याला सांगितलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ. आपण सगळ्यांनी विश्वास ठेवला त्यांच्यावर, ठेवला की नाही ठेवला? मतदान दिलं ना, झाडून धनगर समाज सगळ्या महाराष्ट्रातला त्यांच्या पाठीशी उभा राहिला. मग काय झालं? तुम्ही स्वतः सीएम साहेब, तुम्ही स्वतः वकील आहात, तुम्हाला न्याय कळतं, तुम्हाला लॉ कायदे सगळे कळतात. मग आम्ही असं समजायचं का की तुम्ही दोन हजार चौदा मध्ये आम्हाला खोटं बोलला आणि आमची फसवणूक केली? तुम्हाला कायदा कळत असताना, सगळ्या गोष्टी कळत असताना, एक सुशिक्षित नेतृत्व असताना तुम्ही या समाजाची दिशाभूल करून आमची मतं घेतली, हे आम्ही समजायचं का? ह्याचं उत्तर मला मुख्यमंत्र्यांच्याकडनं पाहिजे. बरं ठीक आहे, आम्ही समजलं तुम्ही आरक्षण देऊ शकत नाही, काही तांत्रिक अडचणी असतील. मग तुम्ही म्हणाला जे आदिवासींना ते आम्ही धनगरांना देऊ, त्याचं काय झालं? एक हजार कोटी देतो म्हणाले होते, दिले का हो एक हजार कोटी? मिळाला का निधी? निघाला कुठला जी आर? त्याच्यानंतर म्हणाले आम्ही महामंडळाला निधी देऊ. दहा वर्ष झाली महामंडळाला अध्यक्षच नाही, निधी तर लांबची गोष्ट आहे. मागच्या पंधरा दिवसापूर्वी परभणी जिल्ह्यामध्ये मेंढपाळांना मारहाणीचे प्रकरण काही नवीन नाहीत, सबंध महाराष्ट्रामध्ये होत आहेत. पण या परभणी जिल्ह्यामध्ये एक मेंढपाळ त्या भागामध्ये स्वतः त्याने जमीन विकत घेतली आणि तो तिथं जमीन विकत घेऊन त्याच्या मेंढ्या तिथं चारवतो, तर त्याचा सुद्धा लोकांना त्रास व्हायला लागला.
हॅलो.
स्थानिकचा आमदार म्हणतो की तू इथं राहायचं नाही, गावातून निघून जा.
काय माहित नाही बाबा, मला माहित नाही.
अरे तुझ्या बापाचं गाव आहे का? लोकशाही आहे.
काम चालू आहे.
आमच्या पूर्वजांनी लढाई करून हा देश स्वतंत्र केला आणि तुम्ही आम्हाला म्हणता निघून जा.
बाद.
ही असली थेरं खपवून घेतली जाणार नाही. आणि या सत्ताधारी आमदारांना माझं हेच सांगणं आहे की हा मेंढपाळ पूर्व काळापासून इथं मेंढ्या चरवत आलेला आहे, त्याच्या चराऊ जमिनी तुम्ही हडप केल्या, गायरानाच्या जमिनी तुम्ही हडप केल्या आणि नेत्यांच्या घशात घातल्या आणि तुम्ही मेंढपाळांना म्हणता काय तुम्ही इथं चरायचं नाही, दुसरीकडे जावा, तुमची व्यवस्था बघा.
आम्ही सुद्धा या लोकशाहीमध्ये मतदार आहोत, आम्ही सुद्धा तुम्हाला मतदान केलंय, आमचाही तितकाच अधिकार आहे. त्यामुळे मला या माध्यमातून हेच सांगायचं आहे, मेंढपाळाच्या अंगाला जर कोणी हात लावायचा इथून पुढे प्रयत्न केला, माझा स्वभाव सामोपचारानं सगळ्या गोष्टी घेण्याचा आहे, मी सहसा आक्रमक होत नाही, पण इथून पुढे जर कुठल्या मेंढपाळाला कोणी दमदाटी केली, त्याच्या अंगाला हात लावण्याचा, गावातून निघून जा म्हणण्याचा जर प्रयत्न केला तर त्याच्याच बरोबर खांद्याला खांदा लावून मी आणि माझ्या बरोबर हा महाराष्ट्रातला सगळा धनगर समाज तिथं उभा राहील, एवढं लक्षात ठेवा. मग कसं निवडणुकीत निवडून येतं हे आम्हाला बघायचंच आहे. दीपक भाऊंनीच मागच्या आठवड्यामध्ये धनगर समाजाला एक योजना दिली होती की विद्यार्थ्यांना इथं हॉस्टेलची व्यवस्था मिळेल, शिक्षणाच्या सुविधा मिळतील. अहो किती भ्रष्टाचार करायचा, आमचा हा समाज भोळा भाबडा समाज आहे, तुम्ही त्यांच्या विद्यार्थ्यांना सुद्धा शिकू देत नाही. त्यांच्यासाठी जे हॉस्टेलला अनुदान मिळालं ते खोटे हॉस्टेल दाखवले, बोगस विद्यार्थ्यांच्या नोंदी दाखवल्या, काही ठिकाणी तर हॉस्टेलच्या इमारती सुद्धा नाहीत आणि देवस्थानांची जी यात्री निवास आहेत त्यांना हॉस्टेल दाखवून ते निधी लुबाडण्याचं काम या जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. मी मुख्यमंत्र्यांना या मंचाच्या माध्यमातून निवेदन करतोय की किती मोठा नेता असू द्या, ज्याने कुणी हा भ्रष्टाचार केलाय, आता फक्त एका जिल्ह्याचा दीपक भाऊंनी उघड केला, आम्ही महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामधली ही माहिती घेणार आहोत आणि जो जो याच्यामध्ये दोषी सापडेल त्याच्यावर जर कठोर कारवाई झाली नाही तर इथून पुढे आमच्याशी गाठ आहे, एवढं या सरकारने आणि मुख्यमंत्र्यांनी लक्षात ठेवावं. सामोपचारानं समाज घेतो, तुमच्या पाठीशी उभा राहतो, याचा अर्थ असा नाही की समाज शांत आहे, तुम्ही काय म्हणाल ते आम्ही ऐकून घेऊ. महामेष योजना काढली, त्याचं काय झालं? घरकुलांची योजना पासष्ट हजार रुपये देता, तुमच्या ऑफिस मधली खुर्ची येते का पासष्ट हजारला? तुम्ही थट्टा लावली आहे का आमच्या समाजाची? मला आपल्या सगळ्यांना हेच सांगायचं आहे की आपण जागरूक होत नाही, आपण संघटित होत नाही, आपण एकत्र येत नाही, म्हणून शासन आपल्याला नेहमी गृहीत धरतं. दीपक भाऊंनी बावीस तारखेचा आपल्याला तारीख ठरवून दिली आहे की सर्वांनी निवेदनं द्यावीत. मला आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे की महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येकाने आपापल्या जिल्हाधिकाऱ्यांकडे ही निवेदनं द्यायची आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामधून आपण एक कमिटी तयार करू ताई, आमदार साहेब, सर्व पक्षीय, सर्व पक्षीय एक कमिटी आपण बनवू आणि सगळेजण एकत्रित मिळून एकदा सीएम साहेबांची भेट घेऊन त्यांना निवेदन देऊ. हा शेवटचा प्रयत्न आहे, लोकशाही आहे, त्यामुळे लोकशाहीच्या मार्गाने आम्ही जाऊ. नाहीतर मागे जसं एका समूहानं तिथं मुंबईत येऊन आपली ताकद दाखवली, ते दाखवणं आम्हाला सुद्धा काय अवघड नाही हे आम्ही तुम्हाला सांगतोय. कारण मल्हारराव होळकर आणि अहिल्यादेवींचं रक्त आमच्या सगळ्यांच्या मध्ये आहे, हे सरकारने चांगलं लक्षात ठेवावं. त्यामुळे माझं समाजातल्या सर्वच पक्षीय आमदारांना निवेदन आहे, विनंती आहे की तुम्ही कुठल्या पक्षाचं काम करता करा, आनंद आहे. आमची तर इच्छा आहे की अनेक आमदार खासदार व्हावेत वेगवेगळ्या पक्षातून, पण ज्या वेळेला समाजाचा प्रश्न येतो त्यावेळेला तुमचे पक्षाचे जोडे बाजूला ठेवून कुठतरी इथं तुम्ही आलं पाहिजे आणि या समाजाच्या आपल्या माणसाच्या जो सर्वसामान्यांच्यासाठी लढतो त्याच्या पाठीशी तो उभं राहिलं पाहिजे. मगाशी इथं हैदराबाद गॅझेटचा उल्लेख झाला, त्या गॅझेटच्या नुसार जर पॉप्युलेशन पाहिली आपल्या समाजाची तर किमान पाच सहा खासदार इथं मराठवाड्यामध्ये झाले पाहिजेत, नुसत्या मराठवाड्यामध्ये. आज काय अवस्था आहे आपली, आणि ही अवस्था याच्यामुळे आहे की तुम्हाला गृहीत धरलं जातं कारण तुम्ही बोलत नाही, संघटित होत नाही. जोपर्यंत तुम्ही तुमचा अधिकार मागणार नाही तोपर्यंत तुमचे प्रश्न मार्गी लागणार नाही. त्यामुळं बावीस तारखेला निवेदन द्यायला सगळ्यांनी आपापल्या जिल्ह्याच्या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित राहायचं आहे. चोवीस ला जो मोर्चा इथं होणार आहे त्या मोर्चाला सुद्धा आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहायचं आहे. आणि मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की आज दीपक भाऊ इथं बसलेले आहेत, दीपक भाऊंना जर जरा जरी त्यांच्या तब्येतीवर काय परिणाम झाला तर या शासनाला मी इथून अल्टिमेटम देतोय की हा सगळा समाज रस्त्यावर उतरेल आणि मग त्यावेळेला जी काही लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन तयार होईल ती सांभाळायची जबाबदारी पूर्ण आणि पूर्णपणे या मुख्यमंत्र्यांची असेल आणि या शासनाची असेल. आणि या समाजाच्या तोडीस तोड आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरू. आजचं उपोषण इथं केलंय, दुसरं आंदोलन जसं मराठा समाज मुंबईत जाऊन करू शकतो तसं आम्ही तुमच्या दारात येऊन सुद्धा बसू शकतो हे मला सांगायचं आहे. कारण सर्वसामान्य जनतेचा याच्यात दोष नाही, त्यांना का वेडीस धरायचं, त्यांचे रस्ते का बंद करायचे? ज्या मंत्र्यांना आपण निवडून दिलं, ज्या आमदार खासदारांना आपण तिथं पाठवलं ते आपले प्रश्न सोडवण्यासाठी जबाबदार आहेत, त्यांना आपण ते काम दिलेलं आहे. त्यामुळे इथून पुढची आंदोलनं ही त्या मंत्र्यांच्या दारात होतील. मंत्री घरातून बाहेर कसा पडतो हे बघायचं काम आता समाजानं घेतलं पाहिजे हातामध्ये, मला सांगायचं. फार वेळ मी इथं घेत नाहीये.
तुम्हाला एवढंच सांगतो की अब नहीं तो फिर कब नहीं. कारण काय होणार आहे, तुम्ही सगळ्यांनी जर दुर्लक्ष केलं, माझं माझं चाललंय, जेवतोय, खातोय, नोकरीला जातोय, येतोय, कशाला घेणं देणं आहे माझं, असं म्हटलं तर आजचा तुमचा प्रश्न मिटेल, पण उद्याच्या पिढ्यांना ज्या अडचणी होणार आहेत त्या अडचणी खूप मोठ्या असणार आहेत, हेच मी सांगतो. आणि इथून पुढं पुन्हा आरक्षण हा शब्द तुम्ही कोणी काढायचा नाही. त्यामुळे ही वेळ आहे, ताकदीनं या माणसाच्या पाठीशी उभे राहा, आपल्या हक्कासाठी उभे राहा, इतकंच मी सांगतो. आजकाल एकमेकाला शिव्या देऊन आक्रमक त्याला म्हटलं जातं. शिव्या देणं, खालच्या पातळीवर जाऊन बोलणं, त्याला आक्रमक म्हटलं जातं आजच्या पद्धतीत. पण तो आमचा स्वभाव नाही. नुसतं बोलायचं आणि काम काही नाही, असले धंदे आपल्याला करायचे नाहीत. समाजाच्यात आपल्यात एक ताकद आहे. शांतीनं, संयमानं, गांधीजींनी दाखवलेल्या मार्गाने आज आपण उपोषण करतोय. पण हे जर शासन जागा होत नसेल तर आपल्याला यशवंतराव होळकर सुद्धा व्हावं लागेल, इतकं लक्षात ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.